तर पावसामुळं भैया शेठ कुणा मारतो रे.
तू गाडी
तर काय विषय झालाय, पावसामुळे मैदान झालं कॅन्सल नेल्याचं.
ते ना दुसरी आहे दुरी लांबडी. हा,
मग आता ठरलं पंधरा तारीख भैया, पंधरा तारीख
अरे ही कशी लावलं?
चोराड येते. आणि
लय लागा त्या गाड्यात घाण केली म्हणजे नव्वद
लोळी गबाळ लय केलं, गबाळ लय आहेत गाड्यात.
आम्ही पट्टा
तरी आम्ही त्या ह्याचं किलरचं भारचं काढलं.
आपल्याकडं माहिती झाले झाले माहिती वासुदेव
हा झालं.
तर रॉकी जसं की म्हटल्याप्रमाणे
ते कसं करणार, मला काय करणार झालं ते
रॉकी आणि रायबा शेठ
ते असं काय करायचं?
ही म्हणजे दोन्हीकडे होतं ना एकच कसरा, दोन कसरा लावायला लागतात नाही ते कसं झाला तर एक तिथे एक कसरा लावला मागे जातो.
हा हा
असं एकच वेळ आला का त्या राधाला आम्ही दोन लावतो का सर.
काय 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 त्याला आणल्या.
तर छकडा ह्यो जाड घेऊया,
हा
छकडा ह्यो घेतला आपण जाड.
हा बोल की.
आणि रॉकी लोळा इथं म्हणून भरलाय. इकडं राधा, इकडं सम्राट, इकडं विटू, इकडं निशान, आत बाजी, ब्रह्मा, रायबा, बाबऱ्या आणि ह्याच्याकडं भैयाकडं किलर, ह्यो रॉकी, ही राधा. आणि चिक्या कुठे गेला? चिक्या चिक्या इकडं आहे चिक्या, पक्ष्यांच्या मागं लागतं.
तिथं पलीकडे गेला तिकडे. अरे
आणि तिकडं टिकिया. तर चला रायबा शेटचं म्हटल्याप्रमाणे चालू. आणि रायबा शेट विषय हार्ड करणार आहे, लयच मानाव घेतले आता, असं कट्सच पाडणार अंग आठ पाठ सेपरेट दिसलं पाहिजे. नेरल्याचं मैदान झालं कॅन्सल, बरं झालं. मी म्हणजे कॅन्सल करायच्या आधीच मी म्हटलेलं मी मैदान नको जायला, कारण की चिडचिड झाली, पाऊस पडला, पाय बी निसरला, कुठं निसतार तूच.
सकाळ सकाळी चांगलाच पाऊस पडतो. सकाळी उठलं तेव्हा बघितलं.
चिक्या गाडी बसलाय बघा असं खाद्याचं पोत आणि खाद्य पोते पण बसतो. काय या पावसाचं भाजी शेट, भाजी शेट कुठं मैदानात निघाले पाऊस पडतो. म्हणजे अजून भाजी काय म्हणते जरा थांबावू जरा म्हणतो असं. होय भैया शेट भाजी कावा पळायचा?
काय निवांत पोहू देते ना, येऊ पावसाळा घातला ते उद्या डोसक्यात जाऊ दे रे, लय बाबा त्याला या.
होय ते आणि <clears throat> कुठं आत्ता मला वाटतं किती वर्षाचा असेल रे भाजी?
तीन साडेतीन वर्ष
होय अजून चौसा आहे,
नाही, साडेतीन साडेतीन चार वर्ष.
चौसा आहे ना का अजून? लय वय कमी अजून, लय भाजीचं सीझन होणार. काय लोड बघू तोपर्यंत डोसक्यानं पण जाईल त्याच्या. आता कवा मैदान पडेल तिथं पळवायचं. पंधरा तारखेला आता ब्रह्माने यायचा आहे आपला वाहे टू चोराडे. भैया शेटनं कुठला पायरा केला ब्रह्माचा, रायबा शेटला आणा गेलीत. रॉकी रॉकी तुमचं काय सम्राट? शांत आहे, लय शांत, मारत नाही काय नाही. जरा एक पंधरा दिवस लागतील साहेबांची तब्येत व्हायला. वैरण बिरण खातोय आवडीनं. हाईट बघाय किसते साहेबांची. विठो हा होय
काय चालणार ट्रॅक्टर?
काय होईल पॅन घालणार
ए चल.
कसं आहे?
हो हो
हो कुठल्या साईड बाबा या?
त्याला पूर्वी झोपे गेला
अरे अरे सप्ते सोडले नाही ते
थोडा जरा पुढे वाढायचं जरा वाढायचं.
कुठं पुढं
हा
एक्का एक्का फोन लागेल या.
हम्म म्हणजे असं कसं राहायचं ते
ही लय नाही ती लहान असताना रायबा बाहेर काढल्या गोष्टी केवढा मोठा आहे, तेवढंच नाही वाटत एवढा मोठा आहे.
हा सोपं म्हणजे बारीक बाहेर काढलं की माप मोठं.
तुला वांग आणि ते टाकायचं धावतोय तुला हरान आता बाहेर गेलो बाहेर गेलो झोपतोच <laughs> मैदानात.
बघतो ते नाही म्हणजे
त्याला नाही फाटी नेरल्याच्या.
असं त्याला एका मिळते बहुतेक आपल्याला. हाय फॅमिली त्याला नंबर पाठवला त्याला फोन लावतो.
म्हणजे कसं
तिचं वय लागेल एक्केचीच परत.
हा लय ना पाठ्या बोलतो रे
तिला सवय त्यांना चालवाय नाही. हा तेवढा
परत नाही एकट्याला कुठं पळत.
सुट्टी कसला
आठवड्यात नाही एकदा असं जेव्हा गॅप असेल तेव्हा.
अरे किस्ती आहे ती कशाला लागते एक्का बिक्का.
हे जरा जरा दादा
ती आहे तिकडे शहाणी कुठं आहे तिथे
ती घोडे चालते ना.
ती ना बाकीची
थोडं पाट्याला काय चालतं
हां अरे हे आहे ती की बारकी.
एवढं काय ए
आहे ती की आता ही ही चालतीत ना हो.
त्यांनी झोपले तरी नाही तिथे कधी पोवाला अवताला कधी झोपले नाही.
नाही नाही झोपलेली वहिनी
पुढं ह्याला नाही सगळ्यांना चालवायचं पाहिजे तर नाही डायरेक्ट.
गॅप की
हा तसं करायला नाही ती तुला जाऊ तुझी ना जरा म्हणतात
नाही गावणार त्याला त्या ह्याच्यात गावते का?
बघ बाबा
गोंड्या भाऊ गोंड्या भाऊ त्यांची झोपायची पद्धत वेगळी आहे. एका दोन्ही गरिबांचा फोन उचला, काट्यासाठी नव्हता गेलेला. त्याला वाटलं काटा मागेल, काट्यासाठी नव्हता गेलेला, दुसरं काम होतं.
नाही दवाखान्यात होतो चांगलं दवाखान्यात मग
आज चालतोय काय ना झालं
राग नाही घे पाहिजेत ना तर नाही काय तो टोक लागे आहे खिशात.
गेला राग.
माल पाहिजे तर माल पण आहे.
काय झाले? हा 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 दुसरी तर वाटेगावर ऑपरेशन करून राहिलं.
हा चल.
पण आला टाइमपास.
लय दुखलं ना हळूहळू होती ते.
म्हणूनच सांगते तुला, मला ते बघ वाटायला झालं.
आयला भैया कोण आले बघ.
हा याला टाइम
हा.
उभा.
तुला फायदा कशाला?
एवढी होती.
होय, मला सांगत होते की चिक बसले म्हणले ते पसंत पडलं की लगेच गेलतो.
हो.
तर गाण्याचे कोण आले दाखवाय. रायबाच सगळ्यात जास्त रायबाला राग आहे तिकडचा. पत्रिका आली ते रायबान जर त्यात बघितलं तर रायबा थांबणार नाही.
धरायला लागतंय पुढे याला. चालू इकडे का चालेल.
त्याला चकडाच घेऊन चालू ना. आलो लगेच कॉलेज बसून आला का हो की रे. चिक्याला घ्या आमच्यावर चिक्याला काय
चल.
तर रॉक्या जोरात चालतोय. रॉक्या नाव का?
हो
हम्म
रॉके जोरात चालतोय. हे असं पाहिजे बघा, अशी ठेप आली पाहिजे.
चल. कोण त्यांना चाल. अरे
रायबा पण लहान अशी
चल.
बायलांच्या वर काय होते, नुसते चालत जाते ते.
हो व्यायामच नाही त्याला
ठेका पाहिजे.
ठेका पाहिजे ठेका.
पाहिजे. तोंड वाढत स्पीड वाढत.
हम्म दोन वाटते.
चल.
चल.
चला त्यात लोड आहे त्यात, आपण तिघ जण आहे.
अरे लोडून काय होतं एवढे येते का बसा पुढे करून आणि लय ताण देतो.
गोंड्या भाऊ येते का बसायला?
लय वाढतं ते.
तू गाद्या का असतो
हा हा ती वाढत ती वाढत.
आपलं
हळू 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 हळू, ठीक आहे हळू.
चिका आला की मग
तो कुत्र माग लागली की कुठं तरी जाऊन बस.
चल अरे के गोड लय शाना बरं ये म्हणलं की चल.
फक्त वाळणार नाही ताप देतो.
असं आहे.
वळवायचं नाही ते.
लय दिवसांना बाया घोडे बरं घोड्यावर
अरे बा चल या. चल हा ए रॉकी ये रॉकी.
रॉकी आत बोलून घे. रॉकी चल.
चल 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 रॉकी या.
रॉकी चल.
चल
उतरू काय?
चल चल चल
थांब थांब बाळ चल चल रॉक्या.
चल चल रे बस कोण या
चिक्याला वर घेतला असता तो इथं बसला असता.
कुठं बसायचा?
मध्ये माग घेतला पाहिजे मध्ये दोघा.
कुत्र मागं लागलं.
हळू हळू रॉकी हळू हळू, लगेच ठेक्यावर लागू नको.
हो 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 हो.
रॉकी पळाय बघतो गेली जा.
हा एवढा पा चालला भात झाला.
नाही शेजार जा लागला ना पळायला घेऊन यातला जसं जसा शेजार चालत नाही
हा हळू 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 चल
हा एक नंबर बाया,
तसं.
हा चल.
एक नंबर काम झालं. रॉकी आला.
हा, हे चिक्की आडवं येते ना त्याच्यात, त्यामुळे ती येतोय.
चिक्याला घे चिक्या बाई काय चिक्या. थांब बाया, त्याला घेऊया वर. वरतोच काय तुझ्या इथं बसतोय वर.
हो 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 हो
थांब रॉकी थांब.
चिक्या हो
तिथं नाही बसणार चिक्की, इथं घ्या मग तिथं पडेल खाली.
त्या मध्ये घ्या लागेल रॉकी बाबा बरा.
थांबा हे जरा चिक्याला घेऊन आलो. कुठे गेला? तिथे कुत्रे यायचं
ओढ ओढ
नाही थांब रे.
या ये आला लगे मागे.
हो रॉकी थांब. <laughs>
हो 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 हो
हा
त्याला मध्ये घ्या दोघांच्या तिथं बस.
हा बसते की फक्त पडू नाही पुढे बिड नाही ना.
परत नाही असं ही दोन पाहिजे बाई.
<laughs> चिको ड्रायव्हर
चुरायला लाग चुरायला लाग आम्ही बसतो मागे.
चल चल राय बा म्हणजे
जरा मोबाईल
चिक्या चिक्याला का काय तुझं चाललंय का गा बैलगाडीत पण बसायला नाही चिक्या.
बस. हॅलो हॅलो
ड्रायव्हर आहे चिको ड्रायव्हर.
चिकुड आहे बरं कसं आहे आत ही जर त्याला सवय लागली ना भैया चकड्यात आणि बसणार ह्यो.
असलं चाललंय येऊन बसणार.
त्याला लावाय पळवा गाडी.
<laughs> चिका चिकाला म्हणा जा बाबा ये आता फिरवून राय बाजून.
हळू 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 चालू होणार नाही. आ चल अरे
कुठं जायचं आहे?
अरे की चल
रॉकी हा
इकडं खाली
रस्ता आहे का? उतरलं पाहिजे काय?
नाही चल या या रायबा चल चल
रायबाला उड रायबाला उड.
चल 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 चल.
चल चल.
चिक त्याला चिक्क्याचा हस येतोय.
ठीक आहे
<laughs>
हो हो
हॅलो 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 चल.
रॉकी हळू रॉकी.
तर निघालोय. तरी किती किलोमीटर होईल हर परत
सात आठ सात आठ किलोमीटर चल
होणार असं बाय? किती दिवसात नाही एकदा हे करायचं रोज?
रोज
त्याला पण हाणू इकडे तिकडे.
ते
त्याला खाना पण चालू केला पाहिजे तसा बरं का.
या खरे चांगला लागला. ये राय भाऊ राय भाऊ रे चले
आ उघडलं. <laughs> चिक्या चिक्या हे बघ चिक्या सगळं नवीन दिसतंय मला आज.
आराय राय चल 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 रॉकी गप गप हॅलो चल
हो चिक्या
चल अरे बा चल माणसं.
तुला का बॅग बी हा बी मोडल्या परत आला लागला भ्यान.
चल आईला हे धरा जरा
वर घ्या, वर घ्या.
थांब जरा, मागे येऊ काय त्याला?
सोड्या का याला बघायचं.
सोड सोड.
हो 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 चला चले बसा. तिथं आहे, इथं नाही कुत्री, इथं इथं कुत्री होती.
जा टाकून हो.
एक त्या वस्ती एक
बाकी दादा हळू हळू.
रॉकीला किती दिवस झाला झोपलेला नव्हता?
हा हा काय केलं?
रॉकीला किती दिवस किती दिवस झाला झोपलेला नव्हता म्हटलं?
झोपलेला होतो तरी बघा. नाही म्हणलं तर दीड दोन महिने झाले, दोन एक महिने झाले. याला काढलेला तवा झोपला, त्याच्या परत
हा आलू मध्ये खा काय
अरे कुठं काढल्या चाललंय घाण सगळं.
होय
हम्म.
जाग्यावर असं वैरण दिसले नाही, जाग्यावर खाली वागतो तिथं खायला.
अवघड आहे.
चल अरे चल
तो गोड्याचा विषय काय माहिती का,
चल
हा
असं चालवताना फॉग घ्यायची नाही.
अरे की चल म्हणून तर घेतली नाही.
रॉकी चल चल रॉकिया
चल अरे
हा थांब थांब थांब, चिक्या ये इकडे.
चल
चल
चल बा.
काय आ
पटला जरा बांधून
तर आम्ही बघा कसं बसलोय, भैया शेट पुढं, त्याच्या मागं चिक्या, त्याच्या मागं मी, त्याच्या मागं गुंडा भाऊ. पप्पी कसली काय आहे चिक्या?
अरे अरे
हा, चिक्या चिक्या इकडे बघ. चिक्याला धरायला बसायला लागते, कुत्रं मागं लागते चिक्याच्या.
तुम्हाला बाहेर निघाली ते काही कुत्र.
<laughs> सगळा पसारा घेतलाय आणि चिक्याचं तोंड सगळ्या तोंडाला लागते.
हा
शिपूट बी आणि फिरतोय.
हो हॅलो हॅलो हॅलो
ए चिक्या काय लागा तुला बघ, गाडी टू व्हीलरवर बसायला लागला, छकड्यात बसायला लागला, आता मैदानातच आता राहिला तेवढं.
हो
अर्धा माझं चल चल
तिथं थांबले त्या हॉर्न वाजवला रॉकीने <laughs> ओरडून सारखा वाजवला म्हणून.
चल अरे
दिसतोय.
चला तर आला बघा चिक्या. वावलं हसलो आता. रॉक्या पुढे गाडी आडवी होते म्हणून वराडला जोरात.
साईडला जरा म्हणून
होय भैया मग तो हॉर्न नाही, हॉर्न
होय, तसंच केलं तिने.
छकड्याला हॉर्न बसवे काय भैया?
आहे का? हो हो
रॉकीसाठी नवीनच आहे हो सगळी, म्हणजे रस्ता बिस्ता. ठीक आहे बघा, थांब माग माग थांब.
अरे
बाबा वर आता तिथं कुत्रे आहेत दोन
रस्त्यावर जाईल.
रस्त्यावर जायचे. हा बाबा घेतो त्याला.
हो हो
हो हो हो
हो
जरा पुढे
इकडे इकडे आ चिक्या या इकडे. हा, वर चल, वर ये, इकडे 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 इकडे, इथनं वर चल, इथनं वर चल, चल वर.
इकडे इकडे. नाही तसं नाही, लात घालायला जेवायला.
चिक्या वर ये, वर हो इकडे.
ये, ये. हा, हा.
हो लका.
हो हो जायचं नाही कोणी.
चला. अरे
ऐ, टाकू नको.
अरे बाय.
बराबर आहे सगळे आपली आता.
कसं आहे सगळं बिन शिकवता शिकलंय सगळं. ते चिक्या
दाखवलं शानी.
हा
अरे गप चिको.
एवढं कुत्रे जाऊ दे मग तू धाड पडा. कसा आहे चिक्या, कुत्रे आली की चिक्या वर.
आता थोडा खाली.
सोडू काय?
काय नाही त्यात, काय नाही.
थोडा म्हणलं की तेवढं नका खाला. पडलं पडलं.
अरे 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 बा नाही काय पण कर. आगाव पण ना इधर बाप रे लय घाण नुसता विचार.
ओय
हा घोड्या गोड्या घ्यायचा नुसता कान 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 कसा पण करायचा.
निशान सरळ चालायचं, निशान नीट चालत.
दांडी खायला निघून जा. नाही चालतं शान कधी तर फेपर आल्या करायचं.
कसं आहे रायबा शेट आणि रॉकी उडी मारतोय चिखलात पाय टाकत वाटत.
आलो आलो हा अरे अरे बा नाही तर ओळखायच नाही
महिन्यात रायबा शेट ओळखणार नाही बरं का, असं करणार आहे मी. लय म्हणजे लय मनाव घेतलंय, कारण की गोंड्या पण आलीत मदतीला.
म्हणून महत्वाचा आणि कोणत्या भाऊ आले आपली मदत
कारण का मनाव घेतलंय, अख्खा महाराष्ट्र त्यात निम्मा महाराष्ट्र तरी रायबाला बघतोय, मग त्या ह्याच्यानुसार तरी आपल्याला धडपडलं पाहिजे, काय तर चीज केली पाहिजे ह्या रायबाची.
होय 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 होय
म्हणून लय विचार केला बाह्यांना मी परत. जसं चोराड्यात ह्या बाबांना असं केलं, लाड बंद, लाड पण असणार खरं एवढा नसणार, काय पियाचा लाड
हम्म हम्म रायबा आता निघणार मैदानाला एक पंधरा महिन्यानंच निघणार.
महिन्यानं निघणार.
हो काय होतंय सगळ्या बैलांच्या जर करायचं म्हटलं का नाही एक तर राहतोयच कोणतर मग असं बी नाही.
हा नाही नाही ह्याच्यावर लक्ष द्यायचं मग, बाकीचा बैल एखादा नदी राहिला तर राहू दे, खरं ह्यो हे सुट्टी नाही द्यायची मला तर.
आता हे झालं हां नाही आता राहिला आता काय गोंद्या पण आहे आपल्या संग.
कारण की काय होतंय त्यांनी ते चोराड्यातच केलं, मला डोसकच फिरलं.
चल इकडे इकडे घ्या, इकडे इकडे घ्या. चल एकदम वडले इकडं म्हणजे चल.